आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
एकोणतीस नोव्हेंबर रोजी रायंगण येथे आयोजित करण्यात आलेल्या भव्य कायदेशीर सेमिनार मोठ्या उत्साहात आणि शिस्तबद्ध वातावरणात पार पडले. ख्रिस्ती सेवक, पादरी आणि चर्च लीडर्स यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित या सेमिनारमध्ये तब्बल नऊशेपेक्षा अधिक सेवकांनी उपस्थित राहून कार्यक्रमास विशेष आकर्षण प्राप्त झाले. या सेमिनारमध्ये ख्रिस्ती समाजाला भेडसावणाऱ्या विविध समस्या, अडचणी, आव्हाने यावर कायदेविषयक सविस्तर मार्गदर्शन करण्यात आले. सेवकांना संविधानिक अधिकार, धार्मिक स्वातंत्र्य, संरक्षणात्मक कायदे, पोलीस प्रक्रियेचे ज्ञान, स्वसंरक्षणासाठी महत्त्वाचे कायदे यांचे सर्वतोपरी प्रशिक्षण कायदेविषयक सल्लागार तथा कोच प्रेम विमल यांनी सुंदर आणि सोप्या भाषेत शिकवले. हा सेमिनार दोन वर्षानंतर पुन्हा एकदा नंदुरबार जिल्ह्यातील सेवकांच्या आग्रहास्तव आयोजन करण्यात आले होते. सेमिनारचे मुख्य बॅकबोन असणारे दिलीप नाईक यांचे मनापासून आभार हेल्पिंग कन्सल्टन्सी टीमकडून मानण्यात आले. कार्यक्रमादरम्यान कायद्याद्वारे संरक्षण या महत्त्वपूर्ण कायदेविषयक पुस्तकाचे प्रकाशन दिलीप नाईक यांच्या हस्ते पार पडले. या पुस्तकाच्या माध्यमातून सेवकांना त्यांच्या सेवेमध्ये कायदेशीर आधार मिळेल असा विश्वास व्यक्त करण्यात आला. सेमिनारचे एक वैशिष्ट्य म्हणजे नव्याने स्थापन करण्यात आलेल्या ऑल इंडिया ख्रिश्चन फोरम या राष्ट्रीय संघटनेचे अधिकृत उद्घाटन या संघटनेचे प्रमुख डायरेक्टर दिलीप नाईक तसेच अनिल भोसले यांच्या उपस्थितीत पार पडले. उद्देश ख्रिस्ती समाजाच्या हक्कांचे रक्षण आणि कायदेशीर मार्गदर्शन करणे असा आहे. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी रायगड चर्च टीम आयोजन आणि जयराम गावित तसेच विजय गावित यांचे मोलाचे सहकार्य लाभले. स्थानिक प्रत्येक सेवक बांधवांचे देखील मोठे योगदान लाभले. समारोपाप्रसंगी Helping Hands Legal Consultancy Services इंडियाचे प्रमुख प्रेम विमल, लीगल टीम पदाधिकारी यांनी सर्व उपस्थित मान्यवर, सेवक, आयोजक टीमचे मनःपूर्वक आभार मानले.